नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये direct second year B Pharm diploma झाल्यानंतर जे थेट द्वितीय वर्ष B Pharm lateral entry B Pharm DSP admission आहे, त्यामध्ये आता रजिस्ट्रेशनची प्रोसेस, व्हेरिफिकेशनची प्रोसेस क्लोज झालेली आहे असं इथं दाखवत आहे. पण या ठिकाणी बऱ्याच जणांचं ई स्क्रुटिनीमध्ये फॉर्म व्हेरिफिकेशन बाकी आहे, पेंडिंग आहे. त्याशिवाय अनेकांना खूप साऱ्या अडचणी आलेल्या आहेत. शिवाय नुकतंच 3 ते 4 दिवसापूर्वी तुमचा फोटोकॉपीचा रिझल्ट आलेला होता. फोटोकॉपीमध्ये अनेक विद्यार्थी पास झालेले आहेत. त्या विद्यार्थ्यांना देखील रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंग करायचं आहे, त्यामुळं त्या विद्यार्थ्यांचं देखील फॉर्म फिलिंग व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे. त्यामुळं या ठिकाणी Direct 2nd Year B फार्मला रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ मिळणं गरजेचं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, तुम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी CET सेलला ईमेल करा, रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ मिळणं गरजेचं आहे. आणि ज्या काही टेक्निकल इश्यूज त्या ठिकाणी येत आहेत त्या संदर्भात तुम्ही मेलवरती लिहा. मी देखील या ठिकाणी CET सेलशी संपर्क साधलेला आहे. अनेक विद्यार्थी CET sale Mumbai ऑफिसला जाऊन आलेले आहेत आणि या ठिकाणी साधारणपणे एक 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला मुदतवाढ अपेक्षित आहे. परंतु ऑफिशियली जोपर्यंत वेबसाईटवरती अनाऊन्स होत नाही तोपर्यंत आपल्याला वेट करावं लागेल. त्यामुळं या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की Direct 2nd Year B फार्मला मुदतवाढ मिळणं अपेक्षित आहे. त्या संदर्भातलं ऑफिशियल अनाऊन्समेंट हे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये येणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात तात्पुरती गुणवत्ता यादी येणं गरजेचं होतं, अजूनपर्यंत ती पब्लिश झालेली नाही आहे. त्यामुळं या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ होणं गरजेचं आहे, कारण अजून ग्रीव्हियन्स पिरियड संपणं बाकी आहे, शिवाय मेरिट लिस्ट येणं बाकी आहे. सो अनेकांचं अजून फोटोकॉपीनंतर रजिस्ट्रेशन फॉर्म फिलिंग बाकी आहे. बऱ्याच जणांनी तक्रार केलेली आहे, कंप्लेंट केलेली आहे आणि अनेकांचं ई स्क्रुटिनीमध्ये जे टेक्निकल इश्यू येत होते ते सगळे मुद्दे अनेकांनी मेलवरती टाकलेले आहेत. ज्यांनी कोणी अजून मेल केला नसेल तर परत एकदा मेल टाका आणि मुदतवाढ व्हावी यासाठी त्यांना रिक्वेस्ट करा. आणि आतापर्यंत जेवढी माहिती आलेली आहे ती हीच आहे की या ठिकाणी 2 ते 3 दिवसामध्ये ऑफिशियली आपल्याला समजेल की या ठिकाणी Direct 2nd Year B फार्मला मुदतवाढ झालेली आहे. त्यांच्याकडून कॉलवरती आणि CET सेलकडून जी माहिती दिलेली आहे, जे विद्यार्थी तिथं गेलेले त्यांना जी माहिती दिलेली आहे त्यानुसार या ठिकाणी Direct 2nd Year B फार्मला मुदतवाढ देणार आहेत. फक्त आपल्याला ऑफिशियल अनाऊन्समेंटची वेट करायचं आहे. ठीक आहे, जेव्हा केव्हा या ठिकाणी मुदतवाढ होईल त्यावेळेस मी अपडेट करेनच. त्याशिवाय तुम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन मेल करा, जे काही अपडेट येईल ते आपल्या चॅनलवरती दिलं जाईल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी डिप्लोमानंतर Direct 2nd Year B फार्मला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.